रायगड जिल्हा परिषद शाळा तळोजे मजकूर येथील मुख्याध्यापिका मनिषा कोतवाल यांच्या सेवापूर्तीनिमित्त शाळेत भावनिक व सन्मानास्पद सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशभूषेत लेझीम नृत्य तसेच समूहगीत सादर करत त्यांनी आपल्या लाडक्या शिक्षिकेप्रती कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमास मनिषा कोतवाल यांचे पती देखील उपस्थित होते. दोघांच्या स्वागतासाठी फुलांचा वर्षाव करण्यात आला. कार्यक्रमास शाळा कमिटीचे पदाधिकारी, शिक्षकवृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. निरोप देताना मनिषा कोतवाल भावूक झाल्या होत्या. विद्यार्थ्यांप्रती असलेली त्यांची माया आणि शिक्षकी जीवनातील आठवणी त्यांच्या डोळ्यातून स्पष्टपणे जाणवत होत्या. हा सोहळा शाळेतील शिक्षक व विद्यार्थ्यांसाठी एक अविस्मरणीय क्षण ठरला.
प्रथम नमस्कार सर. आज माझा सेवापूर्तीचा कार्यक्रम रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा तळोजे मजकूर येथे संपन्न होत आहे आणि हा आगळा वेगळा कार्यक्रम या सद्गुरू वामन बाबा यांच्या पवित्र अशा पावन भूमीमध्ये, संतांची भूमी म्हटलं जातं, या भूमीमध्ये संपन्न होत आहे. आणि शेवटचे क्षण म्हणजे असं की शेवटची शाळा ही पनवेल तालुक्यातील तळोजे मजकूर मला मिळाली आणि या ठिकाणी जे शिक्षक वृंद भेटले आणि केंद्रातील सारे शिक्षक हे खूप म्हणजे मायेने की एक मी आज मला असं वाटायला लागलं मी मोठी ताई त्यांची, मी ताई नसून एक छोटी ताई. सगळ्यांनी मला मनापासून अगदी प्रेम केलं आणि आज जे क्षण मी बघते ना ते ह्या ज्या देवदेवता माझ्या समोर आहेत त्यांच्यामुळे सर. आणि ही जी मूर्ती म्हणतो उदाहरणं आहेत की आता आपण जिल्ह्यापर्यंत गेलो, सगळे शाळेचे शिक्षक जे आहेत ते खूप मेहनती आणि अग्रेसर आहेत की मुलांच्या आपण वाखाणण्याजोगं म्हणजे कर्तृत्ववान असं शौर्य म्हणजे त्यांनी गाजवलेलं आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये. मग कुठली परीक्षा असू द्या, मुलं अग्रेसरच. केंद्र शाळा तळोजे मजकूर म्हटली की आम्ही आगेकूच करतो आणि पुढेच जातो, मागे कधीच पाऊल आमचा येत नाही. तर एवढी पोरंही मेहनती आहेत आणि मुळात शिक्षक हे खूपच मेहनती आहेत. आज मी खूप भावूक झाले की मला शब्द सुद्धा अपुरे पडते.
मॅडम, खरी गोष्ट, मी या गोष्टीचा साक्षीदार आहे की आपल्या कारकिर्दीमध्ये आमची शाळा या ठिकाणी डिजिटल झाली, शाळेची इमारत सुधारली, म्हणजे शाळेचे फिजिकल ज्या गोष्टी असतील त्या वेगळ्याच आहेत, परंतु तुमच्याच कारकिर्दीत आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी रायगड जिल्ह्यामध्ये गायनामध्ये पहिला नंबर मिळवला, ओबी तिथे बाजूलाच आहे. परत तिचा या ठिकाणी स्कॉलरशिपमध्ये देखील चांगले त्यांनी यश संपादन केलेलं आहे. बाजूला असलेला विद्यार्थी खरं म्हणजे उत्तर भारतीय आहे, परंतु त्याने आपल्या ह्या केंद्र शाळेच्या माध्यमातून म्हणूया आपण, म्हणजे शाळा जरी वेगळी असली, घोटचा विद्यार्थी आहे तो, तरी देखील त्याने 30वा नंबर या ठिकाणी मिळवला. एक उत्तर भारतीय विद्यार्थी आणि तो आपण म्हणजे या मराठी भाषेमध्ये शिकून त्या ठिकाणी तिसावा स्कॉलरशिपमध्ये नंबर मिळवतो. या सगळ्या गोष्टीमागे आपली म्हणजे आपली प्रामाणिक मेहनत आहे आणि या मेहनतीमुळेच संपूर्ण शाळेचा कायापालट झालेला आहे. तर खरोखरच जाता जाता या शाळेला देखील आपल्याला शुभेच्छा द्यायच्या, आमच्या गावकऱ्यांना देखील शुभेच्छा द्यायच्या आहेत. काय शुभेच्छा द्याल?
मी एवढंच सांगेन की हे जे सारं श्रेय जे मिळतंय ना सर, एक निव्वळ शिक्षकांमुळे आणि घरातल्या पालक वर्गामध्येच हे पाहिजे की आपला मुलगा पुढे कसा जाईल. कारण मी सुद्धा एक ते आता पुढे मीच बोलले ना सर, पण आता मी एकदम हे झाले की माझ्याकडे शब्दच नाही सर.
वा वा.
पण ही सारी जी मेहनत आहे ना ती शिक्षकांची आणि मुळात मुलं स्वतःचा अभ्यास स्वतः करणं, स्वयं अध्ययन करणं आणि त्याच्यातून ती पुढे जाणं, हे जे संस्कार आहेत ना ती शाळेमध्येच रुजवली जातात. एवढंच मी सांगू इच्छिते सर.
मी 23 मे 2023 रोजी या शाळेमध्ये हजर झालो. त्यावेळेला शाळेला सुट्टीच होती मे महिन्याची, परंतु मॅडमला फोन केल्यानंतर लगेच मॅडम इथं हजर झाल्या आणि आम्हाला हजर करून घेतलं. मॅडम म्हणाला की तुम्हाला जे सहकार्य पाहिजे ते सर्व सहकार्य आमच्याकडनं तुम्हाला मिळेल, तुम्ही काही काळजी नका. संपूर्ण सर्व्हिस ही विद्यार्थ्यांसाठी घालवलेली आणि त्याच्यामुळं विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करायचं हे पहिल्यापासून अंगात असल्यामुळं जे काही विद्यार्थी इथं तयार झाले त्या विद्यार्थ्यांमध्ये ते गुण ओळखणं हे प्रत्येक शिक्षकाचं काम असतं. विद्यार्थ्यांमध्ये सुप्त गुण असतात, ते ओळखणं प्रत्येक शिक्षकाचं काम असतं आणि ते जर व्यवस्थित ओळखले आपण तर विद्यार्थी पुढे जायला वेळ लागत नाही. आणि त्याच्यामुळं आपल्या शाळेतले काही विद्यार्थी हे केंद्रामध्ये, बीटामध्ये, त्याचप्रमाणे तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रथम आलेले आहेत आणि त्याच्यामुळं हे आपल्या शाळेसाठी आणि केंद्रासाठी फार एक भूषणावह अशी गोष्ट आहे. त्याचप्रमाणे दरवर्षी आपण जर बघितलं तर घोटचाळ शाळेचे विद्यार्थी सुद्धा हे याच्यामध्ये अग्रेसरच असतात. म्हणजे आपण जर प्रत्येक स्पर्धेमध्ये बघितलं तर त्या जी व्यक्तिगत स्पर्धा विकास स्पर्धा झाली त्याच्यामध्ये सुद्धा लंगडीमध्ये सुद्धा यांचे विद्यार्थी जिल्ह्यापर्यंत गेलेले होते. आणि त्याच्यामुळे आपण या केंद्रामध्ये ज्या वेळेला आलो त्यावेळेला खरोखर म्हणजे आमच्या साबळे साहेबांनी आम्हाला खूप प्रोत्साहन दिलं त्यावेळेला. आणि त्याच्यामुळं काम माणसाला काय म्हणते का, तुमच्या पाठीवर जर शाबासकीची थाप मिळाली तर तो माणूस दुप्पट द्रुतगतीने काम करतो आणि त्याला काम करण्यासाठी एक उत्तेजना मिळते.
हे तीन विद्यार्थी इथे आहेत, म्हणजे त्यांनी स्कॉलरशिपमध्ये यश संपादन केले आहे. निश्चितच सगळ्यांचं मार्गदर्शन आणि मेहनत त्यासाठी आवश्यक असते, ते त्यांची ओळख द्या.
ओवी गोरखनाथ राजे, नाव काय रे? जय किसन चंदन गुप्ता आणि भूमी भूमी नंदू पाटील.
Okay, okay. तर या सगळ्यांनी देखील या आपल्या सर्व शिक्षक वृंदांच्या मार्गदर्शनाखाली हे संपादन केलं जातं. आपल्या केंद्र प्रमुख मॅडम या ठिकाणी आहेत. मॅडम, तुम्ही देखील दोन शब्दात बोलायचं नाही.
मी गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये या केंद्राचा चार्ज घेतला आणि हे पद मी स्वीकारलं. यावेळी मी ज्यावेळी आले त्यावेळी मॅडमचं कार्य बघितलं, मी पाहिलं की त्यांची शैक्षणिक प्रगतीकडे खूप, म्हणजे विद्यार्थ्यांसाठी खूप मार्गदर्शन असं त्यांचं आहे, कौतुकाची थाप आहे. येथील शिक्षक वर्ग खूप मेहनती आहे, खूप कष्ट घेतात विद्यार्थ्यांसाठी. तळोजे मजकूर केंद्रातील तळोजे मजकूर शाळा, गोचाळ शाळा, करवले शाळा या शाळेतील विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये इयत्ता पाचवीमध्ये मोठ्या संख्येने उत्तीर्ण होऊन शिष्यवृत्ती धारक सुद्धा झालेले आहेत आणि हे खूप कौतुकास्पद आहे. आणि ह्याचं सर्व श्रेय या केंद्रातील शिक्षकांना, विद्यार्थ्यांना आणि पालक वर्गाला सुद्धा जात आहे. तर ह्या सगळ्या पाठीमागे आणखी एक म्हणजे सौ कोतवाल मॅडम यांचा, ज्यांचा आज आपण निरोप समारंभ करतो आहोत, त्यांच्या कौतुकाची थाप नेहमीच शिक्षकांच्या पाठीवर असते आणि ह्या कौतुकाच्या थापेमुळे सर्व शिक्षक वृंदाला स्फूर्तीने काम करण्याची ताकद मिळते आणि त्या ताकदीनं त्यांनी विद्यार्थ्यांसाठी खूप मेहनत घेतलेली आहे. आणि आपले विद्यार्थी जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये, तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये हे फक्त शैक्षणिक क्षेत्रात नाही तर गायनामध्ये सुद्धा पुढे गेलेले आहेत. म्हणजे खेळ, क्रीडा, गायन आणि शैक्षणिक सर्व क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी चमकलेले आहेत आणि तळोजा मजकूर केंद्राचं नाव हे तालुक्यापर्यंत, जिल्ह्यापर्यंत नव्हे तर राज्यापर्यंत पोहोचवलं आणि पोहोचवतील अशी आशा व्यक्त करून.
Thank you.
Scholarship मधलं योगदान सांगा तालुक्यातलं.
काय, काय, काय?
तालुक्यात मधलं योगदान सांगा स्कॉलरशिप.
आपल्या तालुक्यामध्ये म्हणजे जिल्ह्या
बोला.
शिष्यवृत्ती परीक्षा ही झालेली आहे आणि त्याचा रिझल्ट लागला तर जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्याचा 33% रिझल्ट लागला आणि त्यामध्ये 16 विद्यार्थी हे शिष्यवृत्ती धारक झालेले आहेत आणि त्यातील 25% विद्यार्थी हे माझ्या तळोजा मजकूर केंद्रातील आले आणि त्याबद्दल सर्व शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं मनापासून मी कौतुक करत आहे.
धन्यवाद. Thank you.